स्केल थ्रीच्याच अधिकाऱ्यांना पंच्याऐंशी हजार ते एक लाख पाच हजार रुपये पगार असणार आहे. तर मग विचार करा की बाकीच्या अधिकाऱ्यांना किती पगार असेल. अशीच एक नवीन भरती आपण घेऊन आलोय. त्या भरतीचं नाव आहे I P P B Bharti दोन हजार चोवीस, म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँक मध्ये भरती निघाली आहे फक्त अडुसष्ट जागांसाठी. यामध्ये आपल्याला assistant manager, manager, senior manager आणि सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट अशा या चार पदांसाठी अडुसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता इथं दिल्याप्रमाणे आहे. वयाची जी अट आहे ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्या पदासाठी वीस ते तीस वर्ष, दुसऱ्या पदासाठी तेवीस ते पस्तीस वर्ष आणि तिसऱ्या पदासाठी सव्वीस ते पस्तीस वर्ष असणार आहे. आणि जे चौथं आणि शेवटचं पद आहे त्यासाठी पन्नास वर्षापर्यंत तुमच्या वयाची पात्रता असणार आहे, कारण याच्यासाठीचा जो अनुभव आहे तो सहा वर्षाचा अनुभव लागणार आहे आपल्याला. मित्रांनो, जर फॉर्म तुम्हाला भरायचा असेल आणि आपण जर जनरल कास्टमधनं किंवा ओबीसी ईडब्ल्यू एस कास्टमधनं बिलॉंग करत असाल तर साडेसातशे रुपये फक्त फी भरायची आहे आणि या भरतीचा अर्ज भरायचा आहे. तर तुम्ही जर तुमची caste S C S T किंवा तुम्ही जर रिटायर्ड सर्व्हिसमॅन असाल किंवा महिला असाल तर तुम्हाला एकही रुपये ह्याच्यामध्ये फी भरायची नाही आहे. तर काही इंटी इंटिमेशन चार्जेस म्हणून घेतले ते दीडशे रुपये तुम्हाला भरायचे आहेत, ते नॉन रिफंडेबल असणार आहेत. याचं भरतीचं जे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारत असणार आहे आणि तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे याचा जो पगार असणार आहे तो स्केल थ्रीला पंच्याऐंशी हजार नऊशे वीस ते एक लाख पाच हजार रुपये असा असणार आहे. स्केल टू साठी चौसष्ट हजार आणि स्केल थ्री साठी अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी असा हा पगार असणार आहे. मित्रांनो, या भरती चालू झालेत एकवीस डिसेंबर रोजी आणि आज आपण हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस एक तारीख आहे, म्हणजे तुमच्याकडे फक्त नऊ दिवस या भरतीचा अर्ज करण्यासाठी राहिलेत. दहा जानेवारी या भरतीची शेवटची तारीख आहे, तर त्या त्याच्यामध्ये तुम्हाला हा अर्ज भरून घ्यायचा आहे व आपली एका सरकारी म्हणजे ऑफिसमध्ये सरकारी नोकरदार म्हणून आपल्याला तिथं जायचं आहे. मित्रांनो, याचा जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर जाहिरात पाहावरती क्लिक करा, इथं संपूर्ण जाहिरात दिली आहे. फॉर्म एकवीस तारखेला सुरू झाले सकाळी दहा वाजता. त्यानंतर त्याची लास्ट डेट आहे ती दहा जानेवारी आहे. याची सगळी माहिती दिलेली आहे, अगदी सगळ्या पदांसाठी माहिती दिली आहे, कोणत्या कास्टमधून किती पद आहेत. असिस्टंट मॅनेजर अनरिझर्व्ड म्हणजे ओपन मधून तेहतीस पद आहेत, ओबीसी मधून आठ पद आहेत, ईडब्ल्यू एस मधून पाच पद आहेत आणि एस टी मधून दोन पद आहेत. ही सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे, तुम्ही सगळी माहिती वाचून घ्या. त्यानंतर ऑनलाईन जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, तुमच्याजवळ लॅपटॉप, पीसी जे काय असेल त्यावर अर्ज करायचा असेल तर तुम्ही इथं अर्ज करावर क्लिक करा. अर्ज करावर क्लिक केल्यानंतर सदर भरती I B P S through होणार आहे. आपण खाली माहिती दिलेली आहे. I B P S through भरती म्हणजे या भरतीमध्ये तुम्हाला तुमची कोणतेही शैक्षणिक कागदपत्र, आधार कार्ड, तुमचा पॅन कार्ड वगैरे कोणतेही डॉक्युमेंट्स स्कॅन न करता तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. साधी सोपी प्रोसेस आहे. क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं नाव दोन वेळा टाकायचं आहे, वडिलांचं नाव दोन वेळा टाकायचं आहे आणि आडनाव तुमचं दोन वेळा टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तोही दोन वेळा टाकायचा आहे आणि तुमचा ईमेल I D टाकून दिलेला कॅप्चा टाकायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा फोटो आणि सही अपलोड करायची, त्याची साईज त्या अपलोड करताना तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक माहिती, तुमच्या आधारच्या डिटेल्स, तुमच्या जन्म जन्मतारखेचं जन्मतारीख, त्यानंतर तुमचे बेसिक प्रश्न असतात. तुमच्या तुम्ही कधी या भरतीला अप्लाय केला होता का, तुमच्यावर कधी पोलीस स्टेशनमध्ये कोणती कंप्लेंट होती का, किंवा तुम्हाला कुठल्या परीक्षेमधून बॅन केले का वगैरे, ही बेसिक प्रश्न असतात. तुम्ही वाचून येस ऑर नो मध्ये याची उत्तरं देऊ शकता. त्यानंतर या फॉर्मचा प्रिव्ह्यू असतोय. अपलोड्स मध्ये इथं आपल्याला दोन कागद अपलोड करायचे. त्या दोन कागदांमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ते या भरतीसाठी लागणारं डिक्लेरेशन. तुम्हाला या भरतीसाठी तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर तुम्हाला या भरतीसाठी लागणारं डिक्लेरेशन मिळून जाईल. किंवा जर तुम्ही आपल्या नोकरी बघावर जर सबस्क्राईब करून ठेवला असेल तर आपल्याला इथं आता एक लेटेस्ट भरती आलेली आहे एसबीआय मध्ये, स्टेट बँकेमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून आले. या भरतीमध्ये इथं जे डिक्लेरेशन दिलेलं आहे हे पण I B P S थ्रूच भरती आहे. हे जे डिक्लेरेशन दिलेलं आहे की तुमचं नाव टाकायचं आणि सगळं लिहायचं आहे, म्हणजेच तुम्ही जोडलेले डॉक्युमेंट्स, तुम्ही दिलेला अंगठा वगैरे सगळं व्हॅलिड आहे, हे याचं प्रूफ आहे. तुम्हाला हे जरी डिक्लेरेशन तुम्ही आहे असं लिहिलं तरी चालतंय आणि तुम-, त्यासोबतच तुम्हाला तुमच्या डाव्या हाताचा अंगठा देखील म्हणजे स्कॅन करून तिथं जोडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या भरती जी आहे त्या भरतीमध्ये अर्ज कसा करायचा याची इथं पूर्ण डिटेल्स दिले. जो तुम्ही अर्ज करावर क्लिक केला तरी तुम्ही या मुख्य पानावरती जाता, इथं जाऊन तुम्हाला अर्ज कसा करायचा हे सगळं दिलं. त्यानंतर हा पहिलं पान आहे, त्यानंतर हे दुसरं पान आहे. आपण मगाशी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं इथं सगळी माहिती भरायची आहे, सबमिट करायचं, त्यानंतर फॉर्म पुढे जाईल, सगळी कागदपत्र अपलोड करायची, त्याची माहिती लिहायची, लास्टला फॉर्म भरायचा. जर ओपन ईडब्ल्यू एस आणि जनरल कास्टमध्ये जर तुम्ही येत असाल तरच तुम्हाला फी भरायची आहे. एस सी एस टी कास्टवाल्यांनी आणि महिलांनी कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही आहे. मित्रांनो फी भरण्यासाठी सुद्धा आपण net banking, credit card, debit card या पद्धतीचा अवलंब करू शकताय. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर या फॉर्म भरण्यासाठी ही कागद लागतात. हे कागद कुठलीच कागद ह्याच्यातली स्कॅन करायची नाहीत, पण बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत प्रत्येक सरकारी तुम्हाला भरतीचा फॉर्म भरायचा आहे तर ही केवढी, त्यासाठी एवढी कागद तुम्हाला लागणारच आहे, त्यामुळे ही कागद कंपल्सरी आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या एखाद्या गरजू मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि जर तुम्हाला हा फॉर्म भरताना तुमचं तुम्ही स्वतः फॉर्म भरताय, खूपच चांगली गोष्ट. जर तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्हाला आपल्या इथं खाली डिस्क्रिप्शन मध्ये कमेंट बॉक्स आहे, कमेंटमध्ये तुम्हाला क्लिक करा, कमेंट करायची आणि सांगायचं आहे मला की तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय. मी चोवीस तास एक ते दोन दिवसात मी तुम्हाला या भरतीचं म्हणजे यासाठी लागणारी जी काय त्या तुमच्या कमेंटला रिप्लाय मिळून जाईल. कारण भरतीची ऑलरेडी दहा तारीख आहे, आपल्याला व्हिडिओ बनवायला शेवट थोडा उशीर झालेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर चॅनलला लाईक करा. आणि भरपूर मी असे विद्यार्थी बघितलेत की आपल्या चॅनलवर येतात, युट्यूब व्हिडिओ बघतात, खूप अशी माहिती घेतात आपल्याकडून, पण तिथे युट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाहीत. नाही आपल्या युट्यूबच्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला त्यांनी जॉईन केलेलं आहे की व्हॉट्सअपवरती तुम्हाला हे आर्टिकल टाकलेलं आहे त्या दिवशी, म्हणजे एकवीस तारखेला हे आर्टिकल टाकलेलं आहे. एकवीस तारखेला जर तुम्हाला याची माहिती पाहिजे असेल, व्हिडिओ आपला थोडा लेट आहे, व्हिडिओ मला पूर्ण माहिती घेऊन एखादा फॉर्म भरून मगच बनवावा लागतोय. पण जर तुम्हाला व्हॉट्सअपला अपडेट राहायचं असेल, आपल्यासोबत नोकरी बघासोबत तुम्हाला यायचं असेल आणि एका सरकारी नोकरीची संधी तुम्हाला जर पाहिजे असेल आणि तर मित्रांनो तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा.
व्हॉट्सअप तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ह्या पूर्ण आर्टिकलची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. याच सोबत इथंच दिलेली बरीचशी माहिती म्हणजे भरपूर भरती निघाल्यात, त्यामध्ये एस बी आयमध्ये निघाल्या, अम्युनेशन फॅक्टरीमध्ये निघाल्या, रिझर्व्ह बँकेत निघाले, युको बँकेत निघाले, तसेच बँक ऑफ बडोदा, महाकोश, नागपूर महानगरपालिका या सगळ्या भरतीचे आर्टिकल्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे, आपल्या इथं वेबसाईटवर जी दिलेली आहे ती भरती, त्या भरतीवर क्लिक करायचं, तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, इथं जॉईन नाव बटन दिलेलं आहे व्हॉट्सअपचं, जॉईन नाववर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचे सभासद होताय. स-, भरतीची प्रत्येक माहिती तुम्हाला ज्या दिवशी आपल्या वेबसाईटवरती पब्लिश झाले त्या दिवशी मिळेल. खरोखर जे गरजू विद्यार्थी असतील, जे तुमच्या ओळखीचे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.